शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे येवला तहसीलदार यांना विविध मागण्यांचं निवेदन. येवला नगरपालिकेतर्फे होणाऱ्या गढूळ पाणी पुरवठा तसेच येवला नगरपालिकेला पूर्णवेळ मुख्याधिकारी असावा, तसेच जंतुनाशक फवारणी त्वरित करावी व विंचूर चौफुली येथे ट्रॅफिक सिग्नल त्वरित बसवण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. या प्रसंगी भास्कर कोंढरे, छगनराव आहेर, संजय कासार, संतोष गोरे, करणसिंग परदेशी, लक्ष्मण गवळी, विष्णुपंत करेकर, रतन बोरनारे, अमित अनकाईकर, सुरेश जावळे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
आज तहसील कार्यालयावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. येवल्या शहरामध्ये अनेक प्रश्न जे सर्वांना साधारण जनतेसाठी कळीचे मुद्दे आहेत, त्याला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कारण प्रशासनाची सर्व सर्व या तालुक्याची जबाबदारी ही तहसीलदार साहेबांकडे असते आणि म्हणून या तालुक्याचे पालक म्हणून या नात्याने हे निवेदन आम्ही साहेबांना दिलं आहे. निवेदनामध्ये अतिशय गांभीर्याने घेण्यासारखे मुद्दे आहेत. हा मतदारसंघ मंत्र्यांचा असून देखील या मतदारसंघामध्ये आम्हाला पालकतत्व शिल्लक राहिलेलं नाही आहे. आणि या नगरपालिकेची अवस्था जर आपण बघितली तर क्यू कराव्यासारखी अशी अवस्था या नगरपालिकेची या ठिकाणी झालेली आहे. आज पिण्याच्या पाण्याची परिस्थिती आपण बघितली तर अतिशय गढूळ पाणी त्या ठिकाणी येतं आहे. आम्हाला तर पाणी रोज मिळणं असं अपेक्षित होतं. पाणी रोज तर काही मिळत नाही आहे, परंतु जे काही 4-5 दिवसांनी, 8 दिवसांनी मिळतं ते इतकं गढूळ मिळतं आहे आणि त्याच्यामुळं अनेक मुलं त्या ठिकाणी आजारी होत आहेत, ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी आजारी पडत आहेत आणि म्हणून त्याची दखल घ्यावी याच्यासाठी आम्ही हा मोर्चा या ठिकाणी बोलवला. याच्याबरोबर अनेक मुद्दे आम्ही सांगितले. विंचूर चौफुलीवरती आज इतकी वाहतुकीची कोंडी होते. खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून सर्वसाधारण नागरिक त्या ठिकाणी सिग्नल बसवा असं आव्हान करत आहे, परंतु लोकप्रतिनिधी देखील बहिरे झालेत आणि प्रशासन देखील बहिरं झालेलं आहे. मला असं वाटतंय की जी एखादी मोठी घटना घडायची वाट बघताय की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या मनामध्ये येतो आहे आणि म्हणून ते देखील आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नगरपालिकेचे सीओ जे खऱ्या अर्थाने नगरपालिकेमध्ये त्यांनी या ठिकाणी कंपल्सरी 5 दिवस 12 तास या ठिकाणी त्यांनी येणं अपेक्षित आहे, परंतु ते नगरपालिकेचे सीओ या ठिकाणी राहत नाही आणि ओझर आणि येवला मिळून त्यांच्याकडे चार्ज दिलेला आहे. ते पूर्ण वेळ येवल्यासाठी आहे, परंतु ते त्यांचं प्रेम ओझरवरती जास्त असल्या कारणास्तव पूर्ण वेळ ओझरमध्ये आणि एक दिवस हे येवल्यामध्ये असतात. त्याच्यामुळं अनेक लोकांचे कंप्लिशन या ठिकाणी अपूर्ण आहेत. आज अनेक म्हणजे तुम्ही शासनाचा रेव्हेन्यू बुडवतायत, पगार तुम्ही शासनाचा घेता आणि आमच्यासारखे लोक त्या ठिकाणी पैसे घेऊन उभे आहेत का आमच्या बिल्डिंगला कंप्लिशन द्या, आमच्या प्लॉटचं कंप्लिशन द्या, परंतु सीओला सह्या करायला वेळ नाही. ही खरोखर आमच्या सर्वांसाठी ही खरोखर खेदेची बाब आहे आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा काहीतरी कारवाई करावी असं मी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना सांगितलं आहे. आणि ह्या अनेक अशा मागण्या आमच्या खऱ्या अर्थाने आम्ही तर आंदोलन करणार होतो, परंतु 10वी 12वीचे पेपर त्या ठिकाणी चालू आहे आणि आम्हाला प्रशासनाने विनंती केली म्हणून आम्ही तहसीलदारच्या विनंतीला या ठिकाणी मान दिला. परंतु आमच्या ह्या मागण्या जर शहराच्या पूर्ण जर नाही झाल्या तर कदाचित आम्ही मोठं आंदोलन करू. आज तुम्हाला 200-250 लोक दिसत आहे, पण या शिवसेनेमध्ये इतकी ताकद आहे का एक जर नारा आम्ही जर या ठिकाणी मारला तर विंचूर चौफुलीवरती 10,000 लोक गोळा करण्याची ताकद या सगळ्या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही आमचा अंत बघू नका, आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्वरित पूर्ण करा अशी विनंती मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज.